ठिकाणी रामानंद पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित आदरणीय पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब, जळगाव जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब, आमचा ॲडिशनल SP PWD executive engineer, इथं उपस्थित सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू आणि इकडं रामानंद पोलीस स्टेशनचा अध्यक्ष करणारे सर्व नागरिक. या पोलीस स्टेशनचा नवीन बांधकाम करायचं म्हणून ठरलेलं एक 18 महिन्यापूर्वी ठरलं होते आणि त्याच्या अनुषंगाने पालकमंत्री महोदयांना रिक्वेस्ट केलं होत्या आणि पालकमंत्री महोदयांनी म्हणजे आपण सेंट्रली महाराष्ट्र सरकारवरून जर बांधायचं असेल तर खूप दिवस लागतील. आता सध्या पोलीस स्टेशनची अवस्था खूप वाईट आहे, म्हणजे बांधायला बी शक्य नाहीये, अशी खूप वाईट अवस्था होत आहे. पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये एवढ्या 33 पोलीस स्टेशनपैकी सर्वात वाईट अवस्था असलेलं पोलीस स्टेशन 2-3 जर पकडलं त्याच्यातलं एक रामानंद पोलीस स्टेशन एक होत आहे. अशी परिस्थितीमध्ये साहेबांनी म्हणजे आपण जर महाराष्ट्र स्तरावर जर गेलं की म्हणजे ही सर्व प्रोसिजरमध्ये खूप टाइम लागतील आणि टाइम लागण्यापेक्षा आपण JPDC मधून त्याचं प्रोव्हिजन करूया.
तळगाव येथील रामानंद पोलीस स्टेशनच्या या इमारतीच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले आपले कलेक्टर साहेब, SP साहेब, ॲडिशनल SP, DYSP, PI साहेब, सगळे या परिसरातले नागरिक, त्याचबरोबर सगळे पत्रकार बांधव आणि त्याचबरोबर या ठिकाणी या कार्यक्रमानंतर लगेच SP साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वाहनांचं सुद्धा लोकार्पण होणार आहे. त्यासाठी उपस्थित असलेले आमचे किरण दादा, सगळे विविध पक्षाचे पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, तर म्हणायला गेलं तर या बिल्डिंगचा ज्यावेळेस एस्टिमेट आला त्यावेळेस जवळपास 9 कोटीच्या आसपास होता आणि आता तेवढा पैसा आम्हाला देता येत नव्हता. पण तरी सुद्धा आम्ही काटकसरीने जेवढं करता येईल तेवढं या बिल्डिंगचं काम व्हावं म्हणून आम्ही पैसा दिला. आणि आज आपण बघतोय की जी बिल्डिंग इथे उभी राहते आहे, एक प्रकारे सगळ्या कर्मचारी कार्यालय ज्याप्रमाणे असतात त्याचप्रमाणे ऑफिसेस कार्यालय इकडे येत आहेत आता सध्या. त्यात इकडे एक ऑफिस आहे, तिकडे बाजूला ऑफिस आहे, मागं महिला बाल कल्याणचं ऑफिस आहे, तिकडे उच्च तंत्र शिक्षणावाल्यांचं ऑफिस आहे. आणि या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं काम करून घेण्याकरता SP साहेबांनी जे लक्ष दिलं त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. अशाच पद्धतीने आपण बऱ्याच ठिकाणी जिथे जिथे मागण्या आल्या तिथे तिथे पोलीस चौक्या सुद्धा DPDC मार्फत दिल्या. आणि पोलीस चौकीचा देण्याचा अर्थ असाच होता की नुसती चौकी म्हणून चौकी नाही द्यायची, चौकीमध्ये एक रूम द्यायचा, त्याच्यामध्ये संडास बाथरूम असेल, एक बेडरूम मागच्या साईडला द्यायचं, म्हणजे 5 पोलीस जर गस्त घालत असतील, 2 झोपू शकतील, 3 गस्त घालू शकतील, अशा पद्धतीचं एक लक्षात ठेवून 20-25 पोलीस चौकी अशा आम्ही जवळपास जिल्ह्यामध्ये जे स्पॉट निवडलेले आहे की ज्या स्पॉटवर पाहिजे असं देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. वाहनांच्या बाबतीत सांगितलं, मला तरी असं वाटतं की महाराष्ट्रात आपला नंबर 1 जिल्हा असेल की प्रत्येक बीट पर्यंत आपली मोटरसायकल गेलेली आहे, प्रत्येक बीट पर्यंत, बीट हवालदारापर्यंत मोटरसायकल गेली आहे. आणि असं कुठलंच पोलीस स्टेशन नाही की जिथं 4 चाकी वाहन नाही. इव्हन आमची ओपी पारधी आहे तिथे सुद्धा वाहन आहे. म्हणजे सांगायचा अर्थ असा आहे की वाहन काही काही पोलीस स्टेशनला 3-3 वाहन आहे. म्हणजे आपण जे म्हणतो वाहनाची कमतरता पडणार नाही, तर खरं म्हणजे याचं सगळं श्रेय जरी DPDC मध्ये मी असलो तरी आमदार खासदारांची मदत असते आणि SP साहेबांना जातं, कारण की त्यांनी आपल्या डिपार्टमेंटचं काय करायला पाहिजे ही आखणी केल्यामुळेच आम्ही हे करू शकलो. त्यामुळे मी त्यांचेही खूप आभार मानतो, कलेक्टर साहेबांनी मदत केली त्यांचेही खूप आभार मानतो. मी तरी स्वतःला भाग्यशाली समजतो की आपण ज्या पोलिसांकडनं सगळ्या अपेक्षा ठेवतो त्यांच्या गोष्टीजवळ सुद्धा आपण लक्ष ठेवण्याची जबाबदारी आपली असते लोकप्रतिनिधी म्हणून. ती जबाबदारी मी पूर्ण करू शकलो त्याबद्दल मी स्वतःला सुद्धा खूप भाग्यशाली समजतो. याचं कारण आपण पोलिसांकडनं सगळ्या अपेक्षा करणार आणि वाहन नसणार, मोटरसायकल नसणार, वेळेवर तो कसा पोहोचणार. सध्या गुन्हेगार इतकी फास्ट आहे, ते काही पायी जाऊन चोरी करत नाही आता, त्यांच्याकडे सगळे वाहनं असतात. त्यामुळे त्या गोष्टीने आपल्याला पुढे चाल करायची आहे. आता त्यांनी एक भुसावळमध्ये सुद्धा SP collector साहेबांनी नेत्रम म्हणून च्या माध्यमातून CC कॅमेरे बसवलेले आहेत, त्याचं नाव नेत्रम दिलेलं आहे की आमचे डोळे कायम तुमच्याकडे आहे, या पद्धतीचं नाव त्यांनी दिलेलं आहे. मला तरी असं वाटतं की पुढच्या काळामध्ये अजून DPTC मध्ये जे काही आम्हाला करता येईल ते जरूर करण्याचा प्रयत्न करू. SP साहेबांनी ज्याप्रमाणे आम्हाला सुचवलं त्या पद्धतीने उत्तम पोलीस स्टेशन आपल्याला यावर्षी टार्गेट करायचं आहे, आपण ते टार्गेट करू आणि चांगली बिल्डिंग अशीच उभी करू. असं वाटत नाही की आपण आता पोलीस स्टेशनमध्ये आलो, एखाद्या चांगल्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये आलो असं वाटतं. म्हणजे येणारा गुन्हेगार सुद्धा विचार करेल की आपण कशाला चुकून इथं आलो बा, म्हणजे चांगल्या पद्धतीच्या बिल्डिंगमध्ये आलो, त्यामुळे त्यालाही वाटत नाही बाबा आपण असं काही काम नाही केलं पाहिजे. म्हणून एक सुंदर काम या ठिकाणी झालं. बरेच कामं आमच्या आयुष्यामध्ये होतात, मंत्री झालो, आमदार झालो, आम्ही बरेच कामं झालात, पण ही बिल्डिंग 100 वर्ष राहील तोपर्यंत आमचंही नाव या बिल्डिंगवर राहील की एक पालकमंत्री होते, एक SP होते, की त्यांच्या काळामध्ये अशी बिल्डिंग उभी राहिली, त्यांनी ही काम केलं. माणूस हा नावाकरता जगतो, कोणी माणूस असला तरी, आणि ते काम करण्याचा आम्ही 100% प्रयत्न केला आहे. आणि पोलीस डिपार्टमेंटशी नेहमी आमचा संपर्क आलाय. जरी मी पोलिसाचा मुलगा नसलो तरी माझा लहानपण, माझे काका हे बँडेज पोलीस ज्यावेळेस होते तेव्हा PSI होते, त्यांच्याकडे मी लहानचा मोठा झालो. म्हणजे मी त्यावेळेस पण थिएटरमध्ये आलो होतो, चार पोलीस असायचे माझा. तो बँडेज पोलीसच्या टायमाचा PSI म्हणजे काय, तेव्हा फार रुबाब होता. तालुका स्तरावर म्हणजे भडगाव तालुक्याला माझे काका PSI 5 वर्ष होते, मी भडगावला 5वी शिकलो. आणि सावदा, फैजपूर, चाळीसगाव, मुक्ताईनगर सगळे पोलीस स्टेशन त्यांनी केले. त्यांच्यावर त्यांची बदली झाली, मी पण जायचो. आणि पोलिसाचीच पोरगी बायको आहे, एक साला पोलीस आहे, त्यामुळे सगळं पोलिसांमध्ये नातं जुळलंय. म्हणून थोडे पोलिसांबरोबर लव असतं आपली, म्हणजे प्रेम असतं की यांचे वडील पोलीस आहे, म्हणजे असं आहे. सांगायचं अर्थ असं आहे की पोलिसांशी एक आयुष्यामध्ये कायम संबंध आलाय आणि राजकारणामध्ये पोलिसांची फार मदत मला आयुष्यामध्ये झालेली आहे. त्यामुळे आज या पदावरती जाऊन बसलो. मला तरी असं वाटतं की त्या पोलीस वर्गाचं मी काम करू शकतोय, मी त्याबद्दल स्वतःला भाग्यशाली समजतो. SP साहेबांना खात्री देतो की अजून काही वाहनं लागतील, त्यांनी सांगितलं. खरंच आम्हालाही वाईट वाटतं, हे 8 लाखाच्या गाडीत फिरतात आणि यांची माहिती अधिकारवाले पत्र देत राहतात. 8 लाखाची गाडी, आता कलेक्टर माणूस आणि 8 लाखाची गाडी, आता कसं जमेल ते गाड्या? एखाद्या खेड्यात पडवली नाही यांची गाडी एवढ्या दगडाच्या रानात थांबून येते तिथे, म्हणजे ग्राउंड क्लिअरन्स नाही तिला. यांची गाडी अशी आहे, SP चालले चालले माहिती, ती गाडी ट्रेड आहे तो. आता मी इनोवामध्ये फिरतो, माझी इनोवामध्ये तुम्ही बसत पुरं सीट खाली झालं, 2 लाख के ऊपर हो गई हो, पण तिच्यावर महाराष्ट्र शासन आहे. ये सबसे बडा रुबाब आहे. नाक्यावर तुम्ही मर्सडी गाडी गेली तरी सुटत नाही, पण आपली गाडी गेली तर आता एक मिनिटात सुटते. म्हणजे हा एक फरक आहे. हा शासनाचा एक रुबाब आहे, तो एक प्रोटोकॉल आहे, ती एक शान आहे. त्यामुळे त्या गाडीचं एक महत्वच वेगळं असतं. त्यामुळे SP साहेबांनी सांगितलं ते खरं आहे की नाईलाज आहे त्यांना गाडी मध्ये त्या SP वाटलं पाहिजे त्या गाडीत जात आहे असं. आणि योगायोगाने त्यांची बॉडी कोणत्या गाडीत ती दुसरी बसलं तर त्यामुळे चांगली गाडी त्यांना आज आम्ही देण्याचा प्रयत्न केला. याच्याकरता आम्हाला शासनाकडून खास परवानगी आणावी लागली, ती आम्ही आणली.
भाऊ, कलेक्टरला बी नवीन गाडी द्या आता.
कलेक्टर साहेबांना पण आम्ही सांगितले की तुम्ही आता वाहनाचं करा, पण ते म्हणले आता त्यांना कुठं वाहनाकडे जायचंय सध्या. असं एक सुंदर कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहू शकलो. आज आषाढी एकादशी एक पवित्र दिवशी साहेब म्हणले की अर्जंट केलं हो आपण, पण साहेब तुम्ही असा दिवस निवडला की तो महाराष्ट्राकरता सगळ्यात पवित्र दिवस आणि देशाकरता सगळ्यात पवित्र दिवस आहे. आज आषाढी एकादशी आहे आणि त्या पवित्र दिवशी, त्या दिवशी आषाढी आहे, त्या दिवशी आम्ही रामानंद पोलीस स्टेशनचं उद्घाटन केलं होतं, याची आठवण आम्हाला कायम राहील. त्यामुळे
नाही, पण हे चांगलं करा.
हे बघा, हे रामानंद पोलीस स्टेशन हे पूर्वी भाड्याच्या घरात राहत होतं. त्याच्या ठिकाणी जवळपास 15, 20, 25 वर्षापासून ती बिल्डिंग सुद्धा जीर्ण झाली होती आणि या ठिकाणी जिल्हा नियोजन समिती DPDC मधून या ठिकाणी SP Reddy साहेबांनी सुचवल्याप्रमाणे कलेक्टर आणि आम्ही सगळ्या आमदार महोदयांनी या बिल्डिंगच्या मंजुरी दिली आणि 15 महिन्यामध्ये आज ही जी वास्तू उभी राहिली आहे, ही जवळपास 4.5 कोटी रुपयाची वास्तू या ठिकाणी उभी राहिली आहे. त्याचबरोबर SDPO असतील, SP असतील किंवा अधिकारी, तत्सम अधिकारी असतील, यांना वाहनांची सोय नव्हती, अशा यांच्याकरता सुद्धा वाहनाची आपण या ठिकाणी सोय केलेली आहे. मला तरी असं वाटतं की पोलीस बल हे सगळ्या बाजूने सक्षम व्हावं, त्याच्याकरता त्यांचं पोलीस स्टेशन चांगलं असलं पाहिजे, त्यांची वाहनं चांगली असली पाहिजे, म्हणून आम्ही DPDC मधून ही कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाऊ, आज आषाढी आहे, आषाढीच्या काय शुभेच्छा द्याल राज्यभरात भाविकांना आणि पांडुरंगाला काय साकडं घालाल?
या आषाढीच्या सगळ्या लोकांना खूप शुभेच्छा देतो की हा सगळ्यात मोठा उत्सव आपल्या राज्यामध्ये मनवला जातो आणि पांडुरंगाला हीच विनंती आहे, जसं आता पाऊस पडतोय तसं कायम पडू दे आणि शेतकऱ्यांना सुखी करतो.
भाऊ.